फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर काय करता है? जेवण झालं का नाही? हे बघा आमचे हिमांशू, तनिष्का. बघा मित्रांनो, तनिष्काला हा तनिष्काला अभ्यास करायला सांगितलं तर ती बसली आहे पत्ते घेऊन.
हाय.
तिला फटके देणार आहे. बघा, मी तिच्यासाठी बेल्ट सुद्धा घेतला होता मारायला. तिने एक तास टाइमपास केला. माझा अख्खा स्वयंपाक होऊस तर तिने टाइमपास केला, पण तिने काय अभ्यास केला नाही. बघा तनिष्का आणि हिमांशूच्या काय केलं? मारलं ना? कशाने मारलं? हे बघा, हे बघा, ही तनिष्का कशी मारतीये त्याला. सोड ना प्लीज म्हणतीये. आता खरं ते ए लागेल तनिष्का.
मी लोखंडानेच मारल मग.
बरं बरं, तुम्ही कशाने. चला तर मित्रांनो, ह्या दोघांचं नेहमीच चालत राहतो. काय करायचं, त्यांच्या पायी माझं डोकं खराब होऊन जातं, डोकं दुखून जातं. तर चला मित्रांनो, आता वाजले साडेनऊ रात्रीचे. आम्ही जेवतोय. हिमांशू अभ्यास करत होता म्हणून आज काय व्हिडिओ बनवून झाले नाही माझं. आणि मी आता व्हिडिओ बनवतेय. तर इथे घेतलंय मी जेवायला, टोपले आहे तिथे चपातीचं. इथे गॅस बंद करून टाका. तर इथे मी बनवलेले, आज गुरुवार आहे, म्हटलं भाजी काय बनवा, म्हणून मस्तपैकी पिठलं बनवलेलं आहे. इथे दोन्ही दूध तापून ठेवलेले आहे, एक गाईचे आहे, एक म्हशीचं आहे. दोन्ही दूध तापून झालेले आहे मित्रांनो. तर आता दुधावर दुधा दुधावर झाकण ठेवते मी, कारण तापलेलंच आहे.
काय?
कारण पाल पण फिरते म्हणून नको वाटते उघडं ठेवायला.
आता तर मांजर फिरते.
हे बघा, हा आता तर मांजर फिरतीये. हे बघा तनिष्का, तनिष्का आमची तनिष्काला निमित्त लागतं रडायला. काय काय केलं पप्पानी? काय केलं भैया?
पत्ते.
अरे का पत्ते होते, पप्पानी पत्ते घेतले मग घेते म्हणून ती रडतीये. आमची तनु अजिबात काम करत नाही. सांडा इथं भाजी बिजी सांडा इथं. तर चला या मित्रांनो, मित्रांनो ह्यांचं जेवण चालले.
नशीब कडे नाही घेत.
इकडे तनिष्का बसली आहे, इथे हिमांशू. आज जेवायला आम्ही काहीच केलं नव्हतं, नुसतं बेसन आणि चपाती केली. मला खूप आवडती बेसन, म्हणून माझं झालं जेवण. पोरांचं चाललंय, तनिष्काचं आणि हिमांशूचं. तनिष्काच्या पप्पांचं जेवण होऊन गेलं, आता हिमांशू जेवतोय. तर चला तर मित्रांनो, या जेवायला पिठलं आणि चपाती खायला.